नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डॉ. विनायक परूळेकर दादा यांचा जिवंतपणी शिल्प अनावरन सोहळा सातपाटी येथे पार पडला. सातपाटीने हातचा कधी राखलाच नाही अशी ज्यांची भावना, सातपाटीचे श्रद्धास्थान व अभिमान, राष्ट्रप्रेमी, वैद्यकीय क्षेत्रातील अर्जुन, शतके पूर्ण असलेले माणसातील देव माणूस म्हणून संपूर्ण पालघर जिल्ह्यात प्रसिद्ध असलेले दादा यांचा शिल्प अनावरन सोहळा आज रोजी पार पडला. 46 स्वातंत्र्य सैनिकांचे गाव म्हणून ओळखले जाणारे सातपाटी गावात एका अनोख्या आणि प्रेरणादायी घटनेचे साक्षीदार ठरले. गावाचे श्रद्धास्थान, राष्ट्रप्रेमी, समाजसेवक, स्वयंसेवक, वैद्यकीय क्षेत्रातील अद्वितीय योगदान देणारे माणसातला देवमाणूस म्हणून ओळखले जाणारे डॉ. विनायक रघुनाथ परूळेकर दादा यांचा पुतळा त्यांच्या जिवंतपणी त्यांच्या स्वतःच्या हस्ते अनावरण करण्यात आला. कार्यक्रमाच्या वेळी प्रमुख अतिथी म्हणून डॉ. किरण जयदेव सावे, प्राचार्य, सोनोपंत दांडेकर महाविद्यालय पालघर, डॉ. विलास गोपाळ पोसम, स्त्रीरोग आरोग्य प्रसूती शास्त्रज्ञ, सरपंच सीमा मिलिंद भोईर, कार्याध्यक्ष विनोद विठोबा नाईक, अनिल वासुदेव चौधरी समाजसेवक, तसेच ग्रामपंचायत सदस्य सातपाटी आणि अनेक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. वयाच्या 100 वर्षाचा टप्पा पूर्ण करून 101व्या वर्षात पदार्पण करणारे डॉ. परूळेकर हे केवळ एक डॉक्टर नव्हते, तर एका युगाचे सजीव प्रतीक होते. शैक्षणिक, वैद्यकीय, सामाजिक क्षेत्रात त्यांचे योगदान अमूल्य आहे. त्यांनी शेकडो गरीब, उपेक्षित रुग्णांवर निस्वार्थ सेवा केली. आणीबाणीच्या काळात मिसा कायद्याअंतर्गत त्यांना 17 महिन्यांचा कारावास भोगावा लागला. ठाणे येथे येरवडा कारागृहात असताना ते त्यांना भेटायला आलेल्या रुग्णांची नाडी तपासत, निदान करत आणि उपचार सुचवत असत. अशी सेवावृत्ती फार थोड्यांत पाहायला मिळते. हाताची नाडी पाहून आजार ओळखणारे हे निपुण डॉक्टर त्यांच्या उपचार कौशल्यासाठी आजही आदराने ओळखले जातात. असं मोठं व्यक्तिमत्व ज्यांच्या सातपाटी गावच्या विकासासाठी मोठं योगदान आहे, ते अजरामर व्हावं म्हणून अनिल चौधरी यांच्या डोक्यात ही संकल्पना आली आणि सातपाटी गावातील पुढारी यांनी पुढाकार घेऊन डॉ. परूळेकर स्मृतिस्थान समितीची स्थापना केली, ती सत्यात उतरवली. सातपाटीबद्दल बोलताना त्यांनी अनेकदा असे सांगितले आहे की दान करण्यात पुढे आणि सर्व कामात अग्रेसर असलेलं हे सातपाटी गाव हातचा कधी राखलाच नाही, हे या सातपाटीचं वैशिष्ट्य. या पुतळ्याच्या अनावरण सोहळ्यात गावातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, युवक आणि ज्येष्ठ मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. टाळ्यांच्या गजरात डोळ्यांतून अश्रू आणि ओठावर हसू येत संपूर्ण गाव आपल्या डॉक्टर साहेबांना वंदन केले.
हा पुतळा म्हणजे सेवाभाव, राष्ट्रप्रेम आणि आत्मसमर्पण याचं प्रतीक आहे. पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी स्मारक ठरणार आहे. वार्ताहर Shubham Patil, senior crime reporter, Palghar जिल्हा.